अलमट्टी धरण उंचीवरून शिरोळ तालुक्यात संताप, आमदार मात्र बेपत्ता. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी कोणत्याही राज्याचा विरोध नाही, अशी माहिती केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांनी संसदेत दिली आहे. त्यामुळे अलमट्टीची उंची आता वाढणार हे जवळपास निश्चित झाले आहे. अलमट्टीच्या पाण्यामुळे सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना बेटाचे स्वरूप येते आणि त्यामुळे जगणे कठीण होते. याचा विचार करून अलमट्टी धरणाची उंची वाढू नये अशी मागणी शिरोळ तालुक्यातूनही झाली आहे. या विरोधात आंदोलन झाले. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील जनतेच्या मागण्यानुसार या प्रश्नाचा पाठपुरावा करण्याची गरज होती. एकीकडे अलमट्टीच्या उंचीवरून संताप व्यक्त केला जात असतानाच शिरोळचे आमदार मात्र सध्या गायब झाल्याचे चित्र असून नारळ फोडण्यापलीकडे त्यांचे फारसे काही काम कोणाला दिसलेले नाही. आता अलमट्टीच्या उंचीविरोधात आंदोलन करून जनतेचे प्रश्न सरकारसमोर मांडून तातडीने हा निर्णय रद्द होण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या लोकप्रतिनिधीची शिरोळ तालुक्याला आवश्यकता आहे आणि याच प्रश्नावरून जनता टाहो फोडत असल्याचे चित्र आहे. एकीकडे नागरिक आंदोलनाची भूमिका घेण्यासाठी आग्रही आहेत, तर त्यांच्यासोबत लोकप्रतिनिधी मात्र नाहीत असे चित्र आहे. यातूनच आता किमान आंदोलन करण्यासाठी मक्तेदारी तत्वावर लोकप्रतिनिधी मिळेल का, असा सवाल तालुक्यातील जनता करीत असल्याचे स्पष्टपणे दिसत असून काल सोशल मीडियावर शिरोळ तालुक्यातील मी पूरग्रस्त मताला 2-2.5 हजार रुपये घेतले आहेत, अलमट्टी धरणाच्या उंचीबाबत सभागृहामध्ये तोंड उघडण्यासाठी भाड्याने आमदार आणि खासदार पाहिजे या आशयाची पोस्ट तुफान व्हायरल झाली. यातून लोकप्रतिनिधींची जबाबदारी काय असते, बिनकामाचा लोकप्रतिनिधी ज्या वेळेला निवडला जातो त्यावेळी जनतेला लोकप्रतिनिधी भाडेतत्वावर तरी घेऊन आपले प्रश्न शासन दरबारी मांडावेत का, असा सवाल विचारला जातोय. शिरोळ तालुक्यातील जनता लढवय्यी आहे. या जनतेला फार काळ आमिष दाखवून सोबत ठेवता येत नाही. सध्या शिरोळ तालुक्यातील जनतेची कोणत्या प्रश्नावरून आंदोलने सुरू आहेत आणि त्यातून मार्ग कसा काढावा यावर विचार करणारा लोकप्रतिनिधी हवा होता. मात्र दुर्दैवाने लोकप्रतिनिधी जनतेच्या प्रश्नांपासून आणि आंदोलनापासून पळ काढणारा असल्याचे नागरिकातून चर्चिले जात आहे.